हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला गौरी विशेष खांडवे कसे तयार करायचे हे दाखवणार आहे. मराठवाड्यामध्ये हे खांडवे दिवाळ सणाला किंवा गौरी गणपतीच्या वेळेस तयार केले जातात. हे खांडवे भरपूर साऱ्या लेयर्सवाले व एकदम खारीप्रमाणे खुसखुशीत असे बनवून तयार होतात. तसेच हे खांडवे चवीलासुद्धा एकदम भन्नाट असे लागतात. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. खांडवी तयार करण्यासाठी इथे मी या ग्लासने दोन ग्लास बारीक रवा घेतलेला आहे. खांडवे तयार करण्यासाठी रवा हा आपल्याला बारीकच घ्यायचा आहे. रवा मी व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. आता दोन ग्लास रव्यासाठी इथे मी एक वाटी तूप गरम करून घेतलं आहे व हे तूप मी या रव्यामध्ये घातलेलं आहे. तूप मी गरम करून थोडंसं कोमट होईपर्यंत साईडला ठेवलं होतं. आता या रव्याला आपण हे तूप व्यवस्थित असं चोळून घेऊया. सर्व रव्याला तूप व्यवस्थित लागलं पाहिजे, याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता रवा व तूप छान व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण हा रवा मळून घेऊया. इथे मी आपलं रेग्युलर जे थंड पाणी आहे तेच वापरलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हा रवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. अगदीच घट्ट नाही व एकदम सैलसरही नाही, याप्रमाणे आपल्याला रवा मळायचा आहे. आपण जर अगोदरच एकदम घट्ट असा रवा मळला तर जेव्हा आपण याच्या करंज्या किंवा खांडवे तयार करू त्याचे पटकन तुकडे पडतात व अगदीच कोरडे कोरडे वाटतात. आणि रवा असल्यामुळे रवा भिजल्यानंतर तो फुलतो, त्यामुळे हे पीठ नंतर घट्टच होतं. त्यामुळे हा रवा मळतेवेळी थोडासा सैलसर मळा. आता इथे मी तुम्हाला दाखवलेच आहे, याप्रमाणे थोडासा सैलसर आपल्याला हा रवा मळून घ्यायचा आहे. आता यावरती झाकण ठेवून एक तास हा रवा आपल्याला भिजू द्यायचा आहे. आपला रवा छान भिजत आहे तोपर्यंत आपण सारण तयार करू. इथे मी दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आता हा सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनिटे हा किस आपण परतवून घेऊया. करंजी किंवा खांडवी तयार करताना जेव्हा आपण यामध्ये खोबऱ्याचा वापर करतो त्यावेळेला नेहमी खोबरं हे थोडंसं भाजून घ्या, कारण यामुळे काय होतं, करंजी किंवा खांडवे लवकर खराब होत नाहीत, त्याला खवट असा वास येत नाही, ते जास्त काळापर्यंत छान टिकतात. आता इथे मी दोन तीन मिनिटे हा सुका खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता या खोबऱ्याचा रंग थोडासा चेंज झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया व हा सुक्या खोबऱ्याचा किस थोडासा थंड करून घेऊया.
आता आपण सारणाची तयारी करूया. इथे मी एक डबा घेतलेला आहे, यामध्ये हे भाजलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. इथे दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस मी घेतलेला आहे. त्यासाठी मिक्सरला मी दोन वाटी साखर फिरवून घेतलेली आहे. ही पिठी साखर मी तयार करून घेतली आहे. आता दोन वाटी सुक्या खोबऱ्यासाठी इथे मी दोन वाटी पिठी साखर वापरत आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे मी यामध्ये पूर्ण साखर घातलेली आहे. तर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे व हे सर्व व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे सर्व मिक्स केलेलं आहे. हा आपला खांडव्यासाठी लागणारा बाकूर म्हणा किंवा खांडव्यासाठी लागणारं हे सारण बनवून आपलं तयार झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवूया. आता आपण जे पीठ भिजवलं होतं ते मुरलं आहे की नाही ते पाहूया. आता एक तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ छान असं मुरलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता रवा छान फुलला आहे व पीठ एकदम घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल तुम्ही त्याच्यावरती ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल, परंतु ही सोपी पद्धत आहे. अगदी झटपट हे पीठ छान मऊ असं होतं. याप्रमाणे पिठाचे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला या भांड्यामध्ये घालायचे आहेत व हे आपल्याला मिक्सरला एक दोन ते तीन मिनिटे फिरवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. एकदम सॉफ्ट असं हे पीठ बनून तयार झालेलं आहे. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीचं सर्व पीठ मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला पीठ ठेचून घ्यायची गरज लागत नाही. आता मी बाकीचं सर्व पीठ मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे पीठ एकदा छान असं मळून घेऊया. हे पीठ सर्व एकजीव करून व्यवस्थित असं आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे मळून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे पीठ इथे मी व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. पीठ एकदम घट्ट झालेलं आहे. मळतेवेळी आपण हे पीठ थोडंसं सैलसर मळलं होतं, परंतु तुम्ही पाहू शकता हे छान घट्ट झालेलं आहे. या पिठाचे मी सहा भाग करून याप्रमाणे याचे उंडे तयार करून घेतलेले आहेत. आता याची आपण पोळी लाटून घेऊया. आता यातील एक उंडा मी घेतलेला आहे. आता आपण याची एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. या पिठाची पोळी लाटतेवेळी आपल्याला तेल किंवा तूप काहीही लावायची गरज नाही. तुम्ही असंच याची पोळी लाटू शकता. ही अजिबात चिकटत नाही व छान लाटली जाते.
एकदम पातळ अशी या पिठाची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला ही पोळी पातळ लाटायची आहे. यामुळे काय होतं, खांडव्यांना लेयर्स छान येतात, एकदम खुसखुशीत असा खांडवा बनून तयार होतो. इथे तुम्ही पाहू शकता एकदम मोठी व एकदम पातळ अशी ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता याचप्रमाणे आपल्याला बाकीच्या सर्व उंड्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता इथे मी सर्व उंड्याच्या पोळ्या लाटलेल्या आहेत. ह्या सहा पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला याला साठा लावून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण साठा तयार करूया. इथे एका वाटीमध्ये मी तीन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता कॉर्नफ्लोअरमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घालायचं आहे व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जर वाटलं की हे मिश्रण खूप घट्ट झालेलं आहे किंवा कोरडं आहे तर यामध्ये आपण आणखी थोडंसं तेल घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी आणखी एक चमचा तेल घातलेले आहे. आता हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा आपला खांडव्यासाठी लागणारा जो साठा आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता हे मिश्रण आपण साईडला ठेवूया. आता अगोदर आपण जी लाटलेली पोळी आहे त्यातील एक पोळी घेतलेली आहे. आता हा जो साठा आपण तयार केला आहे तो या सर्व पोळीला व्यवस्थित असं लावून घ्यायचा आहे. सर्व बाजूने हा साठा आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत. तर इथे मी ब्रशच्या साहाय्याने सर्व पोळीला साठा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला दुसरी पोळी घालायची आहे. आता इथे मी दुसरी पोळी घेतलेली आहे, ती व्यवस्थित या खालच्या पोळीवरती टाकायची आहे. आता या वरच्या सुद्धा पोळीला आपल्याला आपण जो साठा तयार केला आहे तो लावून घ्यायचा आहे. सर्व बाजूने साठा व्यवस्थित लावून घ्या. आता इथे मी सर्व पोळीला साठा व्यवस्थित लावलेला आहे. आता याचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्या सहा पोळ्या झालेल्या आहेत. मी दोन दोन पोळीचा इथे रोल तयार करणार आहे, म्हणजेच माझे तीन रोल बनून तयार होतील. आता इथे तुम्ही पाहू शकता मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला याचा रोल तयार करायचा आहे व हलक्या हाताने हा रोल व्यवस्थित असा आपल्याला प्रेस करत थोडासा पसरवून घ्यायचा आहे. आता दोन्ही साईड मी बंद करून घेतलेल्या आहेत. आता हलक्या हाताने हा रोल मी व्यवस्थित पसरवून घेत आहे. आता याला थोडंसं हाताने प्रेस करून हा रोल चपटा करून घ्यायचा आहे.
आता हा रोल आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला खांडव्याची साईज लहान मोठी कशी करायची आहे त्याप्रमाणे तुम्ही याचे छोटे छोटे पीसेस तयार करून घ्या. इथे मी अंदाजे एक इंचाचे याचे पीसेस तयार केलेले आहेत. याला आमच्याकडे लाट्या म्हटलं जातं. याला एक एक इंचाच्या मी लाट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर खांडवे मोठे करायचे असतील तर तुम्ही अंदाजे दीड इंचाची एक एक लाटी तयार करा. तर इथे मी सर्व रोल कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला किती छान लेयर्स दिसत आहेत. आता हे सर्व आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया व बाकीच्या सर्व पोळ्या याचप्रमाणे साठा लावून कट करून घेऊया. आता आपण पारी लाटून घेऊया. इथे मी एक लाटी घेतलेली आहे, ती हलक्या हाताने प्रेस करायची आहे व ही लाटी आपल्याला लाटून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला दाखवत आहे त्याचप्रमाणे तुम्हाला ही लाटी लाटायची आहे, जेणेकरून याला छान अशा लेयर्स येतील. जो कट केलेला भाग आहे तो अगोदर प्रेस करून आपल्याला व्यवस्थित असा लाटून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता ही पारी लाटून तयार झालेली आहे. इथे तुम्हाला दिसत नसेल परंतु याला छान लेयर्स आलेले आहेत. अगदी हलक्या हाताने ही लाटी आपल्याला लाटायची आहे. याप्रमाणे फोल्ड करून सेंटरला थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. आता ही आपण एका ताटामध्ये काढूया. आता याचप्रमाणे मी एक चार ते पाच लाट्या अगोदर लाटून घेणार आहे. आपण जी कट केलेली साईड आहे ती साईड आपल्याला अगोदर लाटायची आहे, जेणेकरून या लाटीला छान अशा लेयर्स येतील. ही खांडव्याची पाती लाटतेवेळी आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. तर इथे मी चार पाच पात्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम झालेलं आहे. तेल हे मीडियम गरमच असावं खांडवी तळण्यासाठी. तुम्ही पाहू शकता पीठ टाकलेलं होतं मी, ते अलगद वरती आलं, त्यामुळे इथे मी एक खांडव्याची पारी सोडलेली आहे. ही खांडवे तळतेवेळी आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत. अगदीच कडकडीत गरम तेलामध्ये खांडवे तळायचे नाही. तेल हे मीडियम गरमच असावं खांडवे तळण्यासाठी. पण जर कडकडीत तेलामध्ये हे खांडवे तळण्यासाठी घेतले तर ते एकदम वरतून लाल होतील व आतमध्ये तळले जाणार नाहीत. त्यामुळे मीडियम तेलावरतीच हे आपल्याला खांडवे तळायचे आहेत, जेणेकरून हे खांडवे छान क्रिस्पी होतात व याला लेयर्ससुद्धा खूप छान येतात. त्यामुळे आपल्याला खांडवे हे तेल मीडियम गरम आहे तेव्हाच तळायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता किती छान ही पारी तळून तयार झालेली आहे. आता ही पारी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला यामध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे.
इथे मी एक ते दीड चमचा यामध्ये सारण भरला आहे व हलक्या हाताने आपल्याला हे प्रेस करून घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपण बाकीचे खांडवे तयार करून घेऊया. इथे मी सर्व खांडवे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत असे हे खांडवे बनवून तयार झालेले आहेत. या खांडव्याला छान अशा लेयर्स आलेल्या आहेत. या गौरीला तुम्ही ही खांडवेची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही खांडवेची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. ही खांडवेची रेसिपी कोणाकोणाकडे तयार केली जाते हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.